Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554. सार्वजनिक जयंती मंडळ पूर्णा सहकारी साखर कारखाना, वॉर्ड क्रमांक 4 या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी आमदार राजूभैया नवघरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये भजनाचा कार्यक्रम तसेच भव्य मिरवणूक देखील काढण्यात आली होती. त्यानंतर लगेच अन्नदानाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात संपन्न झाला. यावेळी अध्यक्ष अमोल कांबळे, उपाध्यक्ष बाळू सूर्यतळ, सचिव नामदेव एंगडे, सहसचिव रंजन गायकवाड, दिलीप कोल्हे आदी सर्व जयंतीचे नागरिक तसेच महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला.
प्रतिमेला मी अभिवादन करतो आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आज आपण साजरी करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिल 1891 मध्ये मध्य प्रदेशमध्ये महू गावी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मले नसले तर आपण ही जयंती आज साजरी केली असती का? म्हणूनच म्हणतो, ज्यांना जळायचं त्यांना जळू द्या, ज्यांना जळायचं त्यांना जळू द्या, पण माझ्या भीमाची जयंती साऱ्या जगाला कळू द्या, साऱ्या जगाला कळू द्या.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आपल्या कारखाना येथे साजरी होत आहे. त्यानिमित्तानं सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून पंचरंगी ध्वजाचं राजूभैया नवघरे आपले गावचे आमदार या ठिकाणी त्यांच्या हस्ते पार पडलेलं आहे. यानंतर ठीक 3 वाजता इथून डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेची भव्य अशी मिरवणूक निघणार आहे आणि त्यानंतर रात्री जेवणाचा कार्यक्रम आम्ही येथे आयोजित केलेला आहे. आणि 8 वाजता रात्री भजन पार्टीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या सर्वांनी महिलांचा सहभाग या जयंतीच्या मिरवणुकीमध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी करत असतात. आजूबाजूचे पाहुणे सुद्धा आपल्या मिरवणुकीमध्ये इथे येऊन आपली साजरी करत असतात. एवढेच. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या 133व्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि एवढे म्हणून माझे दोन.
आज आपल्या इथे भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त माझ्याकडून सर्वांना शुभेच्छा आणि तसेच आपले वसमत तालुक्याचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडलेला आहे आणि आज आपला कार्यक्रम दुपारी 3 वाजता मिरवणूक होणार आहे. सर्वांनी उपस्थित राहावं.
काय काय कार्यक्रम घेणार आहेत आज?
आज कार्यक्रम म्हणजे रात्री भजन पार्टी आहे आणि मिरवणूक 3 वाजता निघेल.
हां.
पूर्णा सहकारी साखर कारखाना वार्ड क्रमांक 4 जयंती मंडळाचं मी अमोल कोंडीबा कांबळे अध्यक्ष यापदी माझी नेमणूक केली. मला अध्यक्ष केलं त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्ण आभार मानतो आणि जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.